दिले ना आम्ही काय कुठे दिले?
सुशिक्षित माणसं दिसताय तुम्ही, लाजा नाही वाटत अशी चोरी करायला?
कुठे दिले मला सांगा, कुठे दिले आता मला कळू दे.
नंबरनी पाचशे रुपये, पन्नास रुपयाचा एक आंबा आहे आता.
होय, पैसे.
अहो ताई, म्हणजे ही चोरी आहे, शुद्ध चोरी आहे.
ऐ- ऐ- ऐकून घ्या, ऐकून घ्या. आम्ही चोरी नाही करून राहिलो, सांगू सांग तिकडे.
तुम्ही सु- मला सांगितलं माझी बाग आहे.
अरे बाबा, सा- ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा हा हा.
तिकडे आम्ही थांबलो होतो, तिकडे आम्हाला आम्हाला दिले, पैसे दिले आम्हाला. इथं फक्त जे पडले होते तेच आणून होते.
अहो पडले
नागपूरचे काही पर्यटक हे फिरण्यासाठी कोकणामध्ये गेलेले होते. सहकुटुंब सहपरिवार असा त्यांचा होता. छोटी छोटी मुलंसुद्धा त्यांच्यासोबत होती आणि एका गाडीनं ते प्रवास करत होते. मग प्रवास करत असताना ते कोकणामध्ये पोहोचले आणि कोकणामध्ये पोहोचल्यानंतर सगळीकडे त्यांना आंब्याची झाडं झाडं दिसली. मग आंब्याची झाडं झाडं दिसल्यामुळं गाडीमध्ये बसलेले जे लेकरं आहेत त्यांनी आंबे आंबे खायचं आहे असा नाद लावला. म्हणून गाडी एका रस्त्याच्या कडेला लावली आणि त्या ठिकाणी जे काही आंब्याचे झाडं आहेत त्या आंब्याच्या झाडाखाली आंबे काही प्रमाणात पडले होते, म्हणजे दोन चार आंबे पडलेले होते. मग त्या महिलांनी त्या झाडाखाली जाऊन दोन चार आंबे उचलले आणि गाडीमध्ये आणून ठेवले. गाडीमध्ये आणून ठेवल्यानंतर ती जी आंब्याची मालकीण आहे, कोकणातली जी महिला आहे, ती महिला त्या ठिकाणी आली आणि तिनं त्या पर्यटकांना कशा पद्धतीनं बोलली आणि त्यांच्यासोबत काय घडलं बघा हा व्हिडिओ.
आंबे काढले?
नाही ना, आम्ही तिकडून आलो.
कुठून आलाय? हा,
हाजी नागपूर से.
कुठून आलाय तुम्ही आणि काय करताय इथे थांबून?
आता थांबले, आता दिसले आम्ही इथं थांबले.
नाही, आंबे घेतले तर तुम्ही आमच्या बागेतले.
नाही नाही, आम्ही तिकडून आलो बाबा.
अहो पडलेले आंबे घेता म्हणजे काढताय तिथे लोक.
नाही नाही, आम्ही तिकडून पण आणलंय.
किती आंबे घेतले?
तिकडून नाही घेतलं बाबा काही, आम्ही तिकडून आणलोय. मग
मला गाडीत बघायचं तुमच्या किती आंबे घेतले का.
गाडी कसं बघा तुम्ही.
चेक करू दे मला गाडीत किती आंबे घेतले का.
मी तिकडून आणलो.
किती आंबे घेतले का गाडीत?
खाली पडलेलेच घेतले आम्ही.
अहो मेहनतीने इथे शेतकरी मेहनत करतोय, तिथे राखणीला माणसं कशाला ठेवलेली आहेत?
ते बेकार झालेले हे घेतले.
बेकार आंबे सगळे तुटलेले पण काढा बाहेर, आमचे आहेत ते.
हा, घेऊन देऊन द्या.
तू बैठो.
काय म्हणून आंबे घ्यायला तुम्ही? बाग काय लोकांनी काढत आहे.
तुम्ही आंबे परत करा नक्की.
सगळे आंबे तुटके फुटके सगळे बाजूला द्या.
म्हणजे शेतकरी माणूस मरमर मरतो, इथे आंबे काढतो आणि तुम्ही येऊन असेच काढून नेलात तर काय ना.
नुसते झाडाला लागलेले आंबे दिसतात आणि घ्यायचे काय?
त्यामुळे हे दिलेच चालेल. अजून काढले असतील तर अजून आम्हाला परत द्या, आमचं भलं होईल, कल्याण होईल.
कष्ट किती लागतात माहितीये का इथे आंबे घ्यायला?
हो, कष्ट लागतात पण आता खाली पडलेले खाली पडलेले
हो मग तुम्ही काय म्हणून आंबे घ- अहो खाली म्हणजे आता तुमच्या घरात मी आले आणि खाली पडलेली फळं काढली तर चालेल तुम्हाला? पाणी कोण घालतं त्या झाडांना आणि कष्ट कोण करतं?
काही ऐ- ऐ- ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अहो ताई, म्हणजे ही चोरी आहे, शुद्ध चोरी आहे.
आम्ही चोरी नाही करून राहिलो, सांगू सांग तिकडे.
तुम्ही सु- मला सांगितलं माझी बाग आहे.
अरे बाबा, सा- ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा हा हा.
तिकडे आम्ही थांबलो होतो, तिकडे आम्हाला आम्हाला दिले, पैसे दिले आम्हाला. इथं फक्त जे पडले होते तेच आणून होते.
अहो पडले म्हणजे आमच्या बागेत पडलेल्या आंब्याचं पण आम्ही कॅनिंग करतो.
आम्हाला नाही, आम्हाला नाही माहित ना का पडले तुमची आहे का.
अहो पण असं कसं चालेल?
ठीक आहे ना, हे घ्या.
तुमच्या दारात पडलेल्या वस्तू आम्ही येऊन उचललेल्या चालेल का?
ठीक आहे ना, झालं ना आता.
हा बोला.
हे आता लावायची गोष्ट आहे म्हणून घेतले.
ऐका ना ओ ताई, सर्वांचं सोडा.
अहो हो, पण प्रत्येकासाठी आहे ना,
ओ ताई, ऐका ना,
तुम्हाला मजा वाटते.
शेतकरी आहे.
एक मिनिट
थांबले, असं काही नाही, आम्ही चोरी नाही केली. तुम्ही सांगा माणसाला.
अहो हा शेतकरी आहे.
हो सर,
अहो पडलेले आंबे
नाही,
दोन मिनिट.
पण महत्वाचे आहेत.
चोरी आम्ही केली.
हो सर, एक मिनिट.
नाही ना भाऊ,
मला जेवढे आंबे आहेत तेवढे सगळे दाखवा आणि बाहेर काढा सगळे.
तिकडून ना, तिकडे ना बेटा.
सुशिक्षित माणसं दिसताय तुम्ही, लाजा नाही वाटत अशी चोरी करायला?
कुठे दिले? कुठे दिले मला सांगा, कुठे दिले आता मला कळू दे.
शंभरनी पाचशे रुपये, पन्नास रुपयाचा एक आंबा आहे आता.
हो, पैसे कोणाला दिलेत मला कळू दे आता.
चल बैठो.
पैसे पण द्या जेवढी चोरी केली त्याचे.
इकडे नाही दिले पैसे आम्ही, इकडे पैसे नाही आम्ही तिकडून
पैसे नाही दिले. कोण बोलतो? कोणी खोटं नाही बोलणार.
यांचं म्हणणं आहे पैसे तिकडे दिले.
नाही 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 खोटं नाही बोलणार.
पैसे नाही दिले, घेतलं आम्ही इथं नाही घेतलं बाबा.
अरे कोणीच नाही.
दोन
तुमच्या कर्मचाऱ्यांनी मना केलं, त्यांनी मना केलं.
तुम्हाला मजा वाटते का?
अहो एवढी बाग उभं करायला कष्टाचं पाणी केलं वर्षानुवर्ष.
हे गाड्या फोडत नाही ना म्हणून तुम्ही मस्ती करता.
अरे ताई, सर, आम्ही लोक
हे आता टाकणार आहे मी, अपलोड करणार आहे युट्यूब वर, कसे पर्यटक येतात ती कोकणातली चोरी करतात ते.
नाही बोलणार सर.
तिथे येऊन कष्ट करून बघा तुम्ही, राहा, मेहनत करा आणि आंबे घ्या.
मी सांगितलं पण माझ्या
चुकी झाली तर आम्ही चोरी नाही केली. कसं आहे, आम्हाला नवाईची वस्तू वाटली म्हणून.
अहो अहो प्रत्येकाला नवाई असते, पण इथे कष्ट पण असतात.
सर ओ ताई, ओ ताई, यांच्याकडनं मी सॉरी म्हणतो तुम्हाला. ठीक आहे, मी सांगितलं पण यांना.
हे बघा, हे ही माणसं कशाला ठेवले तिथे?
नाही नाही, पैसे नाही दिले.
तो मला सांगतोय, मी त्यांना सांगितलं घेऊ नका आंबे आणि घेतायत.
कोणी पैसे नाही घेतले
पैसे नहीं किसी ने हमने ऐसे तो ऐसे तो तोड़ ताड़ के
बरोबर आहे का हे?
नाही नाही ताई.
ऐसे नहीं लिए ना, वो जो इतने देखा बस वही थोड़ा बाकी ऐसे तोड़ ताड़ के लिए नहीं.
बघितलं या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं त्या शेतकरी महिलेनं त्या प्रवाशांना, पर्यटकांना बोललेली आहे. अक्षरशः ते सुशिक्षित आहेत म्हणून त्यांची लाज देखील काढलेली आहे आणि तुम्ही चोरी केली असा आरोप देखील त्यांच्यावर लावलेला आहे. आता एखाद्या व्यक्तीनं जर शेतातले दोन चार आंबे झाडाखाली पडलेले घेतले असतील म्हणून त्यांना एवढा अपमान सहन करावा लागला असेल किंवा एवढे बोलणे खावं लागले असेल, ही पहिलीच घटना असेल असं सुद्धा काही जणांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. नाहीतर वेगवेगळ्या ठिकाणामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये अनेक असे शेतकरी आहेत ज्यांच्या बांधावर काही प्रवासी पर्यटक येऊन थांबले तो शेतकरी त्यांच्या विहिरीतलं पाणी काढून त्यांना पाजतो. शेतामध्ये असणारे जे काही फळ फुळं फळं जे काय आहेत ते आणून त्या पर्यटकांना देतो आणि जाता जाता त्यांच्यासोबत काहीतरी भेटवस्तूसुद्धा शेतातली जो देतो, असं आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. जर तुम्ही मराठवाडा विभागामध्ये गेलात तर मराठवाड्यातले शेतकरी जर तुम्ही एक ऊस घ्यायला गेला तर दोन चार ऊस तुम्हाला हाताने मोडून देतील, पण मात्र त्यांना विचारून किंवा त्या ठिकाणी अशा पद्धतीनं काही घेतलं तर. पण मात्र ज्या पद्धतीनं दोन चार आंबे घेतले म्हणून त्या महिलेनं अक्षरशः त्या पर्यटकांची प्रवाशांची लाजच काढली आहे आणि त्यांना चोरसुद्धा म्हणलेला आहे. आता ते समजदार होते, सुशिक्षित होते, प्रवासी होते, पर्यटक होते, ते त्यांचं त्यांचं निघालेले होते. आता त्यांनी ते आंबे कशाला घ्यायला पाहिजे होते असं सुद्धा काही जणांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे की त्या महिलेनं ते रिगणानी निगराणी केलेली आहे, त्या ठिकाणी एक राखणदारसुद्धा ठेवलेला आहे, आंब्याला खूप भाव आहे, आंबे खूप महाग आहेत, मग विकत घेऊन खायचे ना, लोकांच्या झाडाचे कशाला घ्यायचे. पण मात्र जेव्हा गाडीमध्ये लहान लहान लेकरं असतात ते एखाद्या गोष्टीचा नाद लावतात, मग ती गोष्ट त्यांना दिल्याशिवाय ते शांत बसत नाहीत, म्हणून तर त्या प्रवाशांनी त्या ठिकाणचे आंबे घेतले नाही ना.
असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. पण मात्र ज्या पद्धतीनं त्यांनी ते आंबे घेतले होते त्याच पद्धतीनं त्या महिलेनं सुद्धा त्यांना चोर म्हणून त्यांची लाच काढून त्यांच्याकडून ते आंबे वापस घेतलेले आहेत. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण व्हिडिओमध्ये घडलंय त्याचं समर्थन करावं, विरोध करावा, नेमकं काय म्हणावं असा प्रश्न आपल्या या ठिकाणी पडलेला आहे. परंतु ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.